कोळगाव थडी येथील नदीपात्रातील चोरटी वाळू वाहतूक बंद करावी, तसेच चोरी गेलेल्या वाळूच्या खड्ड्यांचा पंचनामा करून वाळू चोरांवर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी कोळगाव थडी ग्रामस्थांनी कोपरगाव तहसील कार्यालय आणि कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. कोळगाव थडी नदीपात्रातून चोरटी वाळू वाहतुकीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि जुन्या गावठाण हद्दीत साठवण देखील चालू आहे. यापूर्वी देखील गावठाण हद्दीत वाळू साठवण केली होती. त्या साठ्याचा सरकारी पंचनामा होऊन कोळगाव थडी ग्रामपंचायतवर दोन लाख दहा हजाराचा बोजा चढवण्यात आला आहे. त्यामुळे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांचे फार नुकसान झाले आहे. तसेच वाळूची वाहतूक गावातून होत असल्याने रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावरील धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. वाळू वाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांच्या भीतीने लहान मुलांना शाळेत पाठवणे कठीण झाले आहे. नदीतील वाळू उपशामुळे शेतजमिनीची पाण्याची पातळी खाली गेल्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. या वाळू चोरीमुळे गावात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. यापूर्वी दोन ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी ग्रामपंचायतीच्या वतीने वाळू वाहतूक बंद करण्यासाठी सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. तसा ग्रामसभेचा ठराव करून वरिष्ठांना पाठविला आहे, तरी यावर कोणतीही कारवाई अजून झालेली नाही. तरी आपण सदर प्रकरणात योग्य ती कारवाई करावी. कारवाई न केल्यास संपूर्ण ग्रामस्थ व शेतकरी उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे, असे निवेदनात नमूद केले आहे.
अवैध अशी वाळूची चो वाहतूक चाललेली आहे गोदावरी नदी पात्रातून. रात्रंदिवस ती वाळू वाहतूक चालली आहे. त्या ट्रकमुळे रस्ता खराब होतोय. रस्त्याच्याकडे राहणारे लोक यांना धुळीचा, आवाजाचा हा त्रास होतोय. रस्ता खराब झाल्यामुळे वाहतूक योग्य रस्ता राहिलेला नाही. त्या अवैध वाळू वाहतूक जी आहे ती बंद करण्यात यावी, पूर्णतः बंद व्हावी, आमच्या अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
आहे आणि नदीपात्र नदीपात्रातून जो वाळू उपसा होतो त्या वाळू उपसा झाल्यामुळं नदीची पाण्याची जी पातळी आहे ती खाली जाणार आहे आणि भविष्यात शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यासाठी वाळू बंद होणे हे अत्यावश्यक झालेलं आहे आणि सर्व ग्रामस्थांची तशी मागणी आहे. त्या अनुषंगाने आज रोजी इथे तहसील कार्यालयात येऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे.
नदीपात्रातून चोरटी वाहतूक चालू झालेली आहे. त्या वाळू वाहतुकी वाहतुकीमुळे गावच्या आमच्या म्हणजे जुन्या फॉरेस्टात पूर्वी वाळू चोरांनी वाळूचा साठा केलेला होता. त्या साठ्यामुळे सरकारी पंचनामा होऊन आमच्या ग्रामपंचायतवर दोन लाख दहा हजार रुपयाचा सरकारी बोजा चढवण्यात आलेला आहे. त्यामुळे ग्रामस्थांचे तसेच ग्रामपंचायतचे फार नुकसान झालेले आहे. तसेच वाळू उपशामुळे पाण्याची शेतीच्या पाण्याची पातळी झपाट्याने खाली चाललेली आहे. त्यामुळे भविष्यात आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. तरी तहसीलदार साहेबांना विनंती आहे की या वाळू चोरांवर योग्य ती कारवाई करून वेळीच त्यांना पायबंद घालावा अशी माझ्या वतीने व माझ्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना विनंती करीत आहे.
यावेळी ग्रामस्थांनी तहसीलदार उपस्थित नसल्याने अव्वल कारकून डी बी लांगी यांना तालुका पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे यांना निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.